नमस्कार, मी Dr. Ahefaz Mulani तुमच्या सगळ्यांचं आजच्या आपल्या ऍनेमिया या सत्रामध्ये स्वागत करतो. आजच्या घडीला मात्र ऍनेमिया म्हणजे काय, म्हणजे कुठल्या गोष्टीला ऍनेमिया म्हणतात आणि हा ऍनेमिया होण्यासाठी रक्त शी संबंध आपला येतो, या आजाराचा संबंध रक्ताशी येतो. त्यामुळे रक्त म्हणजे काय, रक्तामध्ये कुठल्या कुठल्या पेशी असतात आणि त्या पेशींचं प्राकृत कार्य काय असतं हे आपण थोडक्यात आजच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण सुरू करूया आजचा विषय ऍनेमिया. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ऍनेमिया म्हटल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो की ऍनेमिया म्हणजे काय. तर थोडक्यात जर एखाद्या बोली भाषेमध्ये सांगायचं झालं तर ऍनेमिया कमी होतं त्या आजाराला ऍनेमिया असं म्हणतात. ही झाली थोडक्यात व्याख्या. म्हणजे काय की आपल्या शरीरामध्ये जे काही रक्त असतं त्या रक्तामधल्या लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी होणं म्हणजेच थोडक्यात ऍनेमिया. तर बऱ्याच वेळेला आपण बोली भाषेमध्ये हे ऐकलेलं असतं, आपल्या घरामध्ये आपल्या आईला किंवा मावशीला किंवा बहिणीला किंवा तुम्हाला स्वतःला कधी कुठल्या कारणासाठी डॉक्टरांकडे जावं लागलं तर बऱ्याच वेळेला डॉक्टर आपल्याला बोली भाषेमध्ये हे सांगतात की तुमचं रक्त कमी झालंय. हा, तर थोडक्यात बोली भाषेमध्ये ऍनेमिया म्हणजे रक्त कमी होणं. हा, पण मग आपल्या शरीरामधलं साक्षात रक्त कमी होतं का? हा, तर बऱ्याच वेळेला आपल्याला डॉक्टर सांगतात की शरीरातलं रक्त कमी झालंय, पण त्याच वेळेला जर आपल्याला कुठे एखादं कापलं गेलं किंवा काही जखम झाली तर त्यातनं भळाभळा रक्त वाहायला लागतं, बरोबर? त्यामुळे आपल्याला अशी शंका पडते की डॉक्टर तर म्हणतायत माझं रक्त कमी झालंय, पण माझ्या शरीरामध्ये जेव्हा मला कापलं जातंय तिथून तर बरोबर रक्त येतंय, मग म्हणजे माझ्या शरीरातलं रक्त कमी नाही झालंय का? किंवा रक्त कमी झालंय तरी पण माझ्या जखमेतनं रक्त कसं बरं येऊ शकतं? तर हाच ह्या आजाराविषयीचा आपला गैरसमज आहे जो आपल्याला दूर करायचा आहे. आपल्या शरीरातलं डॉक्टर जेव्हा आपल्याला सांगतात की रक्त कमी झालं म्हणजेच त्या शरीरातल्या साक्षात रक्ताचं जे काही प्रमाण आहे ते कमी नसतं झालेलं, पण त्या रक्तामध्ये ज्या लाल रक्तपेशी असतात त्यांचं प्रमाण कमी झालेलं असतं. आणि हे समजावावं म्हणून समोरच्या व्यक्तीला ते योग्य पद्धतीने समजलं जावं, त्यांच्या भाषेमध्ये समजलं जावं म्हणून डॉक्टर हा शब्द प्रयोग करतात की तुमचं रक्त कमी झालंय. त्यामुळे इथून पुढे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की जेव्हा कधी आपल्याला हे सांगण्यात येईल की तुमचं रक्त कमी आहे म्हणजेच तुमच्या शरीरातलं रक्ताचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं नसून रक्तामधल्या ज्या लाल रक्तपेशी आहेत त्यांचं प्रमाण मात्र कमी झालेलं असतं. तुम्ही जर इथे पाहू शकाल तर इथे आपण हा जर तुम्ही ॲरो पाहू शकाल तर आपण इथे दोन रक्तपेशी ज्या आहेत, जसं आपण सूक्ष्मदर्शकाखाली पाहतो, एखादा प्रयोग करत असताना तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जेव्हा जसं सूक्ष्मदर्शक वापरता तशाच सूक्ष्मदर्शकाखाली जेव्हा आपण रक्त एखाद्या स्लाइड वरती घेऊन जर पाहतो तर हे दोन पद्धतीचे जे स्लाइड आहेत ते दिसू शकतात. त्यातल्या डाव्या बाजूचं जे काही लिहिलेलं आहे नॉर्मल, ही सर्वसाधारणपणे ज्या व्यक्तीला ऍनिमिया नाहीये त्या व्यक्तीचं जर रक्त सूक्ष्मदर्शकाखाली पाहिलं तर त्याच्या शरीरामध्ये असणाऱ्या लाल रक्तपेशी इतक्या जास्त दिसू शकतात. पण उजव्या बाजूला असणारा जो ऍनिमिया लिहिलेला गट आहे, ज्याच्यावरती सध्या मी आता आजूबाजूला ॲरो फिरवतोय, इथे मात्र तुमच्या शरीरामध्ये जर ऍनिमिया हा आजार असेल तर तुमच्या शरीरातलं रक्त काढून जर ते सूक्ष्मदर्शकाखाली पाहिलं तर त्याच्यातल्या लाल रक्तपेशी इतक्या कमी झालेल्या आढळतील. त्यामुळे डाव्या बाजूला जी काही आकृती आहे त्याच्यामध्ये जेवढ्या लाल रक्तपेशी आहेत त्या नॉर्मल म्हणजे ज्याचं रक्त व्यवस्थित आहे म्हणजेच ज्याला ऍनिमिया नाही त्या व्यक्तीच्या दिसू शकतात. आणि उजव्या बाजूला जी आकृती आहे ती मात्र ज्या शरीरामधल्या रक्तामधलं लाल रक्तपेशींचं क्रम प्रमाण कमी झालेलं आहे त्याची दिलेली आहे. त्यामुळे थोडक्यात तुमच्या लक्षात येईल की ऍनिमिया म्हणजे रक्तामधल्या लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी होणं म्हणजेच ऍनिमिया होय. त्यामुळे आता इथे सगळ्यात अगोदर विषय कशाचा निघाला तर तो आहे रक्त आणि रक्तातल्या लाल रक्तपेशी. म्हणजेच काय, आपल्याला रक्ताचा अभ्यास करणं सुद्धा गरजेचं होऊन बसतं. म्हणून आता आपण आजच्या भागामध्ये ऍनिमियाशी संदर्भात रक्ताबद्दल जी काही माहिती आपल्याला हवी आहे ती पाहण्याचा थोडक्यात प्रयत्न करू. त्यामुळे आता आपण पहिला विषय सध्या पाहतोय की रक्त आणि रक्तातले घटक. म्हणजेच काय, इथे जर तुम्ही सगळ्यात डाव्या बाजूला जो जो आता मी जिथे ॲरो फिरवतोय ही जर एक रक्ताची शीर आहे असं आपण मानलं आणि तिला जर तुम्ही उभा छेद दिला आणि त्याच्या आतमध्ये काय काय घटक वाहत आहेत असं जर आपण पाहायला गेलो तर आपल्या काही प्रमुख गोष्टी लक्षात येतील ज्या मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे रक्त म्हणजे थोडक्यात काय, तर एखाद्या आपल्या शरीरातनं शिरेतनं जे काही द्रवरूप पदार्थ वाहत असतो त्याला आपण बोली भाषेमध्ये रक्त असं म्हणतो, बरोबर. त्यामुळे इथे आपण रक्ताची शिरा दाखवलेली आहे. मग ह्या रक्तामध्ये काय काय घटक असतात, तर सगळ्यात महत्वाचं एक घटक आता आपण आपल्या ॲनिमियाच्या व्याख्येमध्ये पाहिला तो होता लाल रक्तपेशी. हा, इथे जर तुम्ही पाहाल तर सर्वात वरती इथे तुम्हाला लिहिलेलं दिसतंय लाल रक्तपेशी आणि तिथनं दोन बाण निघालेले आहेत जे तुम्हाला दाखवतायत की दोन इथे तबकडी सारखा लाल रंगाचा आकार आहे ज्या लाल रक्तपेशी आहे. त्यामुळे या आकाराच्या तुम्हाला या आकृतीमध्ये ज्या ज्या गोष्टी दिसतायत त्या सगळ्या लाल रक्तपेशी आहेत. त्यामुळे रक्तामधला प्रमुख घटक जो आहे तो लाल रक्तपेशी असतो आणि त्याचा रक्ताचा जो रंग आहे जो आपण सध्या किंवा नेहमी लाल आहे असं म्हणतो. हा रक्ताला लाल रंग कुणामुळे आलेला असतो, तर ह्या लाल रक्तपेशी लाल रंगाच्या असतात, म्हणून आपलं रक्त दिसताना आपल्याला लाल रंगाचं दिसतं. त्यामुळे हे झालं एक लाल रक्तपेशी. अजून रक्तामध्ये का कुठल्या पेशी असतात, तर दुसऱ्या रक्तपेशी ज्या असतात त्या असतात पांढऱ्या रक्तपेशी. इथे खाली दाखवण्याचा मी आता प्रयत्न करतोय पहा, या आहेत पांढऱ्या रक्तपेशी. हा, या पांढऱ्या रक्तपेशींना इथून दोन बाण निघालेले तुम्हाला दिसत आहेत की इथे आणि इथे ह्या ज्या पेशी दाखवण्यात आलेल्या आहेत त्या आहेत पांढऱ्या रक्तपेशी. त्यामुळे रक्तामध्ये दोन घटक कुठले पाहिले आतापर्यंत आपण, एक तर लाल रक्तपेशी, दुसरं पांढऱ्या रक्तपेशी. त्यानंतर रक्तामध्ये अजून काही असतं का, तर इथे तुम्हाला एक वेगळा आकार दिसतोय बघा, जांभळ्या रंगाचा. मी आता इथे ॲरोने तो दाखवतोय, इथे आहे, इथे आहे. तर हे काय आहे, तर ह्या रक्तातल्या प्लेटलेट्स आहेत. हा, त्यामुळे सध्या त्यांचं फक्त नाव लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. याला मराठीमध्ये दुसरा असा शब्द तितकासा संयुक्तिक नाही म्हणून, आणि तुम्ही शिकताना पण तुमच्या शिक्षणामध्ये हाच शब्द वापरलेला असतो म्हणून मी तो तसाच इथे ठेवला, ज्याला आपण प्लेटलेट्स असं म्हणतो. हा, त्यामुळे आतापर्यंत तीन पेशी आपण पाहिल्या. एक पाहिल्या लाल रक्तपेशी, दुसऱ्या पाहिल्या पांढऱ्या रक्तपेशी, तिसऱ्या पेशी ज्या आहेत त्या पाहिल्या आपण प्लेटलेट्स. हा, इथे दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि हे जे सगळ्या काही पेशी आहेत यांना वाहून नेण्याचं काम करण्यासाठी शरीरामध्ये एक रक्त सॉरी शरीरातल्या रक्तामध्ये एक द्रवरूप पदार्थ असतो जो पाण्यासारखा असतो. म्हणजेच काय, या पेशींचं शरीरामध्ये वहन होण्यासाठी जो एक द्रवरूप पदार्थ गरजेचा असतो, इथे तो पिवळ्या रंगामध्ये सगळा दाखवलेला आहे. मी जिथे जिथे आता हा ॲरो तुम्हाला फिरताना दिसतोय तिथे जर तुम्ही पाहाल तर हा द्रवरूप पदार्थ आपल्याला दिसतोय आणि याला सुद्धा स्वतःच असं वेगळं नाव आहे, त्याला प्लाझ्मा असं म्हणतात. हा, शरीरामध्ये रक्तातला जो द्रवरूप पदार्थ असतो त्याला प्लाझ्मा असं म्हणतात. सध्या आपण कोरोनाच्या बाबतीत बऱ्याच वेळेला हा शब्द वापरतोय की कोरोनाच्या रुग्णांना व्यवस्थित करण्यासाठी सध्या प्लाझ्मा थेरपीचा वापर केला जातो. म्हणजेच काय केलं जातं की ज्या व्यक्तीला कोरोना होऊन गेलाय त्याच्या शरीरातला हा प्लाझ्मा, त्याच्या रक्तातला प्लाझ्मा काढून दुसऱ्या व्यक्तीला दिला जातो. त्यामुळे सध्याला आपल्याला प्लाझ्मा हा शब्द पण खूप चांगल्या पद्धतीने माहिती झालेला आहे. त्यामुळे जर थोडक्यात एकूण जर आपण काय पाहिलं की शरीरातल्या रक्तामध्ये किती पेशी असतात, तर ह्या ढोबळ मानाने चार गोष्टी आपल्याला नक्कीच सांगता येतील. त्यातली पहिली पेशी आहे लाल रक्तपेशी, दुसरी पेशी आहे पांढरी रक्तपेशी, तिसरी पेशी आहे platelets, आणि ह्या तिन्ही पेशींना वाहून नेण्याचं काम करणारा जो द्रवरूप पदार्थ आहे त्याला plasma असं म्हणतात. त्यामुळे मानवी रक्तामध्ये ह्या चार घटक जे आहेत ते खूप महत्वाचे राहतात. या चार घटकांच्या शिवाय रक्ताचं शरीरातलं काम व्यवस्थित होऊ शकत नाही. त्यामुळे हे चार घटक जे आहेत ते तुम्हाला खूप महत्वाचे आहेत, ते लक्षात ठेवायचे आहेत. आणि जेव्हा कधी तुम्ही स्वतः शाळेमध्ये शिकत असताना तुम्हाला रक्त हा विषय शिकवला जाईल त्यावेळेला तुम्हाला हे सगळं सांगता आलं पाहिजे. त्याच वेळेला जेव्हा तुम्हाला हे परीक्षेमध्ये विचारलं जाईल त्यावेळेला सुद्धा तुम्हाला ही आकृती काढता आली पाहिजे आणि त्या पेशींना नावं देता आलं पाहिजे, त्या पेशींना ओळखता आलं पाहिजे. त्यामुळे जर तुम्हाला आता कोणीही विचारलं की रक्तामध्ये काय असतं तर आपल्याला या चार गोष्टी ज्या आहेत त्या प्रामुख्याने सांगता आल्या पाहिजेत. लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी, platelets आणि या तिन्हींना वाहून नेणारा द्रवरूप पदार्थ plasma. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला ज्या गोष्टी असतात त्याची सध्या खोलवर माहिती घेण्याची गरज नाही. सध्या ऍनिमिया पुरतं एवढं ज्ञान आपल्याला पुरे. ठीक आहे. तर आता आपण जशा या चार पेशी पाहिल्या तर या चार पेशींचं शरीरातलं काम काय चालतं हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आता आपण ते एक एक करून पाहूयात. ठीक आहे. तर आता रक्तातील घटक, जे चार घटक आपण पाहिलं पाहिले त्यांचं नेमकं आपल्या शरीरामध्ये काय काम होतं तर ते आपण इथे थोडक्यात या याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर लाल रक्तपेशी, हा लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन असते. हे खूप महत्वाचं आहे तुम्हाला ऍनिमिया शिकण्यासाठी. त्यामुळे ऍनिमिया म्हणजे काय आहे हा जसा पुढे पुढे आपल्याला खोलवरती समजत जाईल तर त्या ह्याच्यामध्ये ही माहिती तुम्हाला नेहमी सतत डोक्यामध्ये ठेवली पाहिजे. ती अशी आहे की लाल रक्तपेशींमध्ये असते. हा, आणि सुरुवातीला आपण जी व्याख्या पाहिली की शरीरातील लाल रक्तपेशींचं ज्या आजारामध्ये प्रमाण कमी होतं त्या आजाराला आपण ऍनिमिया असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, या लाल रक्तपेशी कमी होणार आणि लाल रक्तपेशींमध्ये असणारं हिमोग्लोबिन जो नावाचा पदार्थ आहे तो सुद्धा कमी होणार, कारण या लाल रक्तपेशी कमी झाल्या. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या आजारामध्ये आता अजून आपण पुढची व्याख्या पाहतोय की लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी झाल्यामुळं हिमोग्लोबिनचं सुद्धा प्रमाण कमी होतं, त्या आजाराला ऍनिमिया असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे हे जे वाक्य आहे हे खूप महत्वाचं आहे. लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन असतं. आता हे हिमोग्लोबिन फुफ्फुसांद्वारे मिळालेलं जे ऑक्सिजन आहे हे शरीराच्या इतर अवयवांपर्यंत वाहून नेण्याचं काम करतं. थोडक्यात काय, लाल रक्तपेशी आपल्याला फुफ्फुसाद्वारे आपण जो श्वासोच्छ्वास घेतो त्याच्यातनं जो आपण ऑक्सिजन शरीरामध्ये घेतो आणि कार्बन डायऑक्साइड शरीराच्या बाहेर टाकतो. तर तो घेतलेला जो ऑक्सिजन आहे, आपण फुफ्फुसांमध्ये जो घेतलेला ऑक्सिजन आहे तो शरीराच्या इतर अवयवांपर्यंत वाहून नेण्याचं काम कोण करतं, तर ह्या लाल रक्तपेशी करतात. म्हणजेच त्याच्यातलं जे हिमोग्लोबिन आहे ते हे काम करतं. त्यामुळे शरीरातील सर्व अवयवांना योग्य मात्रेमध्ये ऑक्सिजन मिळाल्यामुळं ते आपलं प्राकृत कार्य करू शकतात. प्राकृत म्हणजे नॉर्मल. हा, म्हणजेच काय, तुम्हाला सगळ्यांना हा प्रयोग माहिती असेल की आपण सर्वजण सजीव आहोत, बरोबर? आणि सजीवाला जिवंत राहण्यासाठी कशाची गरज असते, तर ऑक्सिजनची गरज असते. जर आपल्याला ऑक्सिजन मिळाला नाही तर आपल्या शरीराचा मृत्यू होऊ शकतो. मृत्यू होतो म्हणजे काय होतं की आपल्या शरीरातले जे काही अवयव आहेत ते त्यांचं काम करत नाहीत. म्हणजेच काय, हृदयाने हृदयाचं काम न करणं म्हणजेच शरीराला रक्तपुरवठा न करणं, माणसाचा मृत्यू होऊ शकतो. हा, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये सगळे जे अवयव आहेत त्यांनी त्यांचं काम करणं थांबवणं म्हणजेच शरीराला मृत्यू येणं. मग आता हे जे अवयव आहेत त्यांना जसं आपल्याला जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, तशीच या अवयवांना सुद्धा स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. त्यामुळे आपल्या शरीरात ऑक्सिजनचं काम कोण करत असतं, तर त्या ह्या लाल रक्तपेशी करत असतात. हा, कदाचित आता माझा इंटरनेट कमी जास्त होतोय त्यामुळे आवाज माझा कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे मी जी माहिती देतोय ती जर तुमच्यापर्यंत ऐकायला नाही आली तरी ऍटलीस्ट इथे जे काही लिहिलेलं आहे ते तरी वाचण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढची पेशी पाहूया, ती आहे पांढऱ्या रक्तपेशी. हा, शरीराच्या संरक्षक पेशी. हे मी प्रत्येक जे पहिलं वाक्य आहे त्या पेशींच्या बाबतीतलं हे खूप महत्वाचं आहे, ते तुमच्या तोंडपाठच झालं पाहिजे. उदाहरणार्थ लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन असतं. पांढऱ्या रक्तपेशी काय आहेत, शरीराच्या संरक्षक पेशी आहेत. हा, म्हणजेच काय, याला शरीराच्या पोलीस पेशी सुद्धा म्हणतात. उदाहरणार्थ आपल्या वस्तीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी काही गुन्हा घडला तर त्या ठिकाणी काय होतं, सगळ्यात अगोदर पोलीस येतात आणि त्या गुन्ह्याचा छडा लावतात आणि जो गुन्हेगार आहे त्याला पकडून शिक्षा देण्याचं काम करतात. थोडक्यात असंच काम आपल्या शरीरामध्ये या पांढऱ्या रक्तपेशी करत असतात आणि म्हणून त्याला शरीराच्या संरक्षक पेशी असं म्हणतात. मग नेमकं काय काम हे आपल्या शरीरामध्ये करतात, तर शरीरामध्ये बाहेरून आलेला जीवाणू किंवा विषाणू इत्यादींना मारण्याचं काम करून शरीराची व्याधी प्रतिकार क्षमता टिकवून ठेवतात. हा, इथे जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया आणि विषाणू म्हणजे व्हायरस. आपल्या शरीरामध्ये जे काही सूक्ष्म जीव आपल्या शरीरात प्रवेश करतात आणि ते वाढायला लागतात म्हणून आपण आजारी पडतो. मग आपल्या शरीरामध्ये जे काही बॅक्टेरिया किंवा व्हायरस म्हणजे जीवाणू किंवा विषाणू आपल्या शरीरामध्ये जर त्यांनी प्रवेश केलेला असेल तर ते आपल्या शरीरामध्ये कुठे वाढत आहेत हे ते पाहतात. हा, जसं आपल्या वस्तीमध्ये मी उदाहरण दिलं की एखाद्या ठिकाणी गुन्हा घडला, चोरी झाली, तर त्या ठिकाणी जसे पोलीस पोहोचतात तसंच आपल्या शरीरामध्ये कुठे जीवाणू विषाणू वाढायला लागले तर त्या भागामध्ये या पांढऱ्या रक्तपेशी पोहोचतात, त्या जीवाणू विषाणूंना हुडकून काढतात, त्यांना शोधून काढतात आणि त्यांना मारण्याचं काम करतात. म्हणजेच काय करतात, आपल्याला त्या आजारापासनं बरं करण्याचं काम करतात. कारण जीवाणू विषाणू आपल्या शरीरामध्ये वाढायला लागले की आपलं शरीर आजारी पडतं आणि मग या जीवाणू विषाणूंचा जोपर्यंत नायनाट होत नाही तोपर्यंत आपण आजारी राहतो. हा, समजा एखाद्या माणसाला ताप येतो, दोन तीन दिवस ताप राहतो, मग तीन दिवस या पांढऱ्या रक्तपेशी त्या जीवाणू विषाणू, ज्या कुठल्या जीवाणू विषाणूमुळे शरीराला ताप आलेला असेल त्याला मारण्याचं काम करतात आणि एकदा ते जीवाणू विषाणू मेले की आपल्याला ताप यायचा बंद होतो. म्हणजेच काय, आपण त्या आजारातनं मुक्त होतो किंवा त्या आजारातनं बरं होतो. तर त्यामुळं आपल्या शरीरामध्येच एक अशी रचना आहे ज्याला पांढऱ्या रक्तपेशी म्हटल्या जातात, ज्या काही रक्तात असतात, की त्या आपल्याला शरीराची व्याधी प्रतिकार क्षमता जी आहे ती मात्र योग्य पद्धतीने टिकून राहते. हा, त्यामुळे लाल रक्तपेशी काय काम करतात, तर लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन असतं, शरीराला ऑक्सिजन देण्याचं काम करतात, त्यामुळे शरीर जिवंत राहतं. पांढऱ्या रक्तपेशी काय काम करतात, या शरीराच्या संरक्षक पेशी आहे, पोलीस पेशी असल्यासारखं शरीरामध्ये काम करतात. शरीरामध्ये आलेला कुठलाही जीवाणू विषाणू जो शरीरामध्ये व्याधी उत्पन्न करू शकतो किंवा रोग उत्पन्न करू शकतो, त्या कुठे आहेत त्यांना हुडकून त्यांना मारण्याचं काम करतात, जेणेकरून शरीर आजारातनं बरं होतं. आणि म्हणून या पांढऱ्या रक्तपेशी आपल्याला व्याधी प्रतिकार क्षमता टिकवून ठेवण्याचं काम करतात. ठीक आहे, दोन घटक आतापर्यंत आपण पाहिले रक्तातले, लाल रक्तपेशी आणि पांढरी रक्तपेशी. आता आपण पाहूया पुढचा घटक जे आपण मगाशी आकृतीत पाहिलं होतं, ते आहे प्लेटलेट्स. प्लेटलेट्स म्हणजे नेमकं काय, तर ह्याच्यातलं पण पहिलं वाक्य लक्षात ठेवा, रक्त गोठवण्यासाठी मदत करतात. प्लेटलेट्स नावाच्या यात दिसतो पाण्यासारखा त्या जखमेच्या वरती, तो जो पिवळसर पदार्थ आहे त्याला प्लेटलेट असं म्हणतात आणि या पदार्थामुळेच आपल्या शरीरातनं रक्त नाही आहे. हा प्लाझ्मा जो आहे तो रक्ताला द्रवरूप देण्याचं काम करतो, म्हणजेच रक्त पातळ ठेवण्याचं काम करतो. आणि हा प्लाझ्मा जसं आपण अगोदरच्या ज्या काही पेशी पाहिलेल्या आहेत या पेशींना वाहून नेण्याचं काम करतं, ज्यामुळे शरीरात रक्ताभिसरण म्हणजे रक्त फिरण्याची प्रक्रिया घडून येते. त्यामुळे हे जे चार घटक आहेत जे आज आपण पाहिलेले आहेत ते कधीही विसरायचे नाहीत. आणि म्हणून एकदा परत आपण थोडक्यात ते पाहणार आहोत की रक्त, रक्तामध्ये लाल रक्तपेशी ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिन असतं, श्वसनासाठी ऑक्सिजन जो घेतलेला आहे तो शरीराला देण्यात त्याची मदत होते, म्हणजेच शरीराला जिवंत ठेवण्याचं काम करतात. पांढऱ्या रक्तपेशी या शरीराच्या पोलीस पेशी आहेत. शरीरामध्ये जे काही जीवाणू विषाणू आलेले असतील ते कुठे लपलेले आहेत त्यांना हुडकण्याचं, त्यांना शोधण्याचं काम करून त्यांना मारण्याचं काम करतात, म्हणजेच आजारपणातनं बरं करण्याचं काम करतात. तिसऱ्या रक्तपेशी आपण पाहिल्या platelets, शरीरातनं जिथून कुठे जखमेतनं रक्तस्राव होत असेल त्या जखमेला झाकण्याचं काम करतात, म्हणजेच त्याच्यातनं येणारं रक्त थांबू शकतं आणि शरीरातनं रक्त वाया न गेल्यामुळे व्यक्तीचा जीव वाचतो. त्यामुळे ह्या पण शरीराला वाचवण्याचं काम करतात. आणि ह्या तिन्ही पेशींना द्रवरूप पदार्थ असतो त्याला plasma असं म्हणतात. हा कसं चालतं हे.